Preview.
नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यात मनसेला खिंडार. हरिदास सूरज बनसे तालुका अध्यक्ष मनसे, श्रीकांत लोहकर तालुका उपाध्यक्ष, महेंद्र तिजारे तालुका संघटक मनसे, रामेश्वर तिजारे उपविभाग राजोला सर्कल अध्यक्ष, योगेश फेंडर ग्रामपंचायत सदस्य तारोली, गोपाल फेंडर पचखेडी उपविभाग अध्यक्ष, केतन किरमुरे विद्यार्थी सेवा मनसे, नितीन लांडगे ग्रामपंचायत सदस्य शिकारपूर, शरद तितरमारे मनसे शाखा अध्यक्ष रुयाट, अक्षय देशपांडे मनसे शाखा अध्यक्ष मदनापूर, मयूर गबने, सुहास पाटील, मनीष गबने यांचा पक्षप्रवेश आज देवेंद्रजी गोडबोले शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या ऑफिसमध्ये संदीप निंबार्ते उपजिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या प्रसंगी प्रदीप कुलरकर, शिवसेना तालुका प्रमुख युवराज ठवकर, शिवसेना उपतालुका प्रमुख उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उमरेड विधानसभेतील कुही तालुक्यातील मनसेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका प्रमुख हरिदास सूरज बनसे, त्याचप्रमाणे संघटक महेंद्र शालिकरामजी तिजारे आणि तालुक्याचे कुही तालुक्याचे उपाध्यक्ष श्रीकांत लोहकरे, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सदस्य योगेश फेंडर, ग्रामपंचायतचे सदस्य नितीन लांडगे यांच्यासोबत अनेक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. या या प्रवेशाकरिता विशेष करून मी कुहीचे तालुका प्रमुख प्रदीपजी कुल्लरकर आणि आमचे उमरेडचे विधानसभेचे उपजिल्हा प्रमुख संदीप भाऊ निंबार्ते, युवराजजी खवकर यांच्या मनातून धन्यवाद देतो की कुही तालुक्यातील पक्ष बळकटीसाठी ते रात्रंदिवस का, काम करत आहेत. मी त्यांना मनातून धन्यवाद देतो. आणि आपण ज्या विश्वासानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. तुमच्या कामामुळे निश्चितपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष कुही तालुक्यामध्ये नंबर एकचा पक्ष होईल. सर्वसामान्य माणसाला न्याय भेटेल, गरिबावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आपण आवाज उचलाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण या पक्षात प्रवेश घेतल्याबद्दल आपल्या मनातून सर्व लोकांच्या मनातून धन्यवाद देतो, स्वागत करतो आणि माझ्याकडून जिल्हा प्रमुख म्हणून
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.